राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना सिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख रवी पाटील व शिवसेना कॉलेज विभागीय शाखेच्या हळदी कुकू सोहळ्याचे आयोजन भव्य स्वरूपात स्कूल नगर परिसरात पार पडलेल्या हळदी कुक्कु सोहळ्यात महिलांच्या प्रतिसाद मिळाल्यानं दिसून आला कार्यक्रमात लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना फ्रीज टीव्ही वॉशिंग मशीन मिक्सर मोबाईल फोन इत्यादी आकर्षक बक्षिसांचे वाटप करण्यात आले सोबतच पैठणी साड्या व इतर विशेष बक्षीस देखील देण्यात आले या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या हळदी कुकू सोहळ्यात माजी महापौर वैजंती गुजर महिला छाया वाघमारे शहर संघटक नेत्रा उगले माजी नगरसेविका निलिमा संजय पाटील हर्षाली थविल यांच्यासह अनेक मान्यवर महिला उपस्थित होत्या तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अनिरुद्ध पाटील अंजली भोईर शिरीन पठाण सुचिता मोरे वंदना दळवी मनाली जाधव विशेष योगदान दिले आहेत का करा असाल तर कुसुख पुरोहित चांगला आहे काय सांग शिवसेना बिर्ला कॉलेज विवाह शाखा आहे सालाबाद प्रमाणे याही वर्षी आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज त्यांची एकसष्टी आहे आणि दोन कोटी चाळीस लाख महिलांचे लाडके भाऊ म्हणून ते प्रसिद्ध झालेले आहेत तर आम्हीसुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हजारो महिला आपण पाहत आहे त्या हजारो महिलांना जवळजवळ पाचशे बक्षिसांची खैरात या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि भव्य दिव्य असे बक्षिसं या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहेत यामध्ये सव्वा तीनशे पैठणी व साड्या फ्रीज टी व्ही वॉशिंग मशीन या शेगडी मोबाईल मिक्सर वेगवेगळ्या प्रकारचे बक्षीस ठेवलेले हॉटस्पॉट जेवणाचे ठेवलेले एक भव्य दिव्य असा रिस्पॉन्स दरवर्षी या ठिकाणी बिर्ला कॉलेज व्यवस्थाला मिळत असतो या ठिकाणी संपूर्ण महिला मंडळ आमचे जी महिला आघाडी आहे पदाधिकारी हे सातत्याने यामध्ये मेहनत घेऊन हा कार्यक्रम उपक्रम हा यशस्वी करतात एवढंच या समय सांगेल नाही शिंदेसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून हा उपक्रम राबवतो